आपण आजच्या संदेशाकडे जात आहोत. आपण प्रत्येकानं आपलं bible उघडा. योहानाचं पुस्तक दुसरा अध्याय आणि पहिली 11 वचनं कोणीतरी वाचा. वाचत असताना आपण लक्ष द्या प्रियानो.
हालेलुया. पवित्र शास्त्रातून योहान शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय व त्यातील 1 ते 11 वचने आपण वाचून पाहूया. नंतर तिसऱ्या दिवशी गालिलातील काना येथे एक लग्न होते आणि येशूची आई तेथे होती. येशूला व त्याच्या शिष्यांनाही लग्नाचे आमंत्रण होते. मग द्राक्षारस संपला तेव्हा येशूची आई त्याला म्हणाली, त्यांच्याजवळ द्राक्षारस नाही. yeshu तिला म्हणाला, बाई, ह्याच्याशी तुझा माझा काय संबंध? माझी वेळ अजून आली नाही. त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. तेथे पाण्याचे 6 दगडी रांजण यहुद्यांच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवलेले होते. त्यात 2-2 3-3 मण पाणी मावेल असे ते होते. yeshu त्यांना म्हणाला, रांजण पाण्याने भरा. आणि ते त्यांनी काठोकाठ भरले. मग त्याने त्यांना सांगितले, आता त्यातले काढून भोजन कारभाऱ्याकडे न्या. तेव्हा त्यांनी ते नेले. द्राक्षारस बनलेले आणि भोजनकारभाऱ्याने जेव्हा चाखले, तो द्राक्षारस कोठला आहे हे त्याला ठाऊक नव्हते, पण पाणी काढणाऱ्या चाकरांना ठाऊक होते. तेव्हा भोजन कारभारी वराला बोलवून म्हणाला, प्रत्येक मनुष्य पहिल्याने चांगला द्राक्षारस वाढतो आणि लोक यथेच्छ प्याले तर नीरस वाढतो. तू तर चांगला द्राक्षारस आत्तापर्यंत ठेवला आहे. येशूने गालिलातील काना येथे आपल्या चिन्हाचा हा प्रारंभ करून आपला गौरव प्रकट केले आणि त्याच्या शिष्याने त्याच्यावर विश्वास ठेवला. हालेलुया.
Thank you Samson. खरोखर प्रियानो, जे गीत आम्ही ऐकलं, काना नगरी में शादी के बीच में yeshu का पहला चमत्कार, पानी का द्राक्षरस द्राक्षरस करके खोजा हुआ परेशान. जो भोजन कारभारी होता तो देखील नंतरच्या ज्या द्राक्षरसाची चव घेऊन तो परेशान झाला. इतका सुंदर त्याची चव होती. जो पहिला होता चव, त्याची चव नव्हती या ठिकाणी. आज आम्ही या दाखल्यामधून पाहणार आहोत आमचं जीवन जे आहे, ज्यावेळी yeshu आमच्या नावेमध्ये येतो, आमच्या जीवनामध्ये येतो, या जीवनी नौकेमध्ये येतो, त्यावेळी yeshu ज्यावेळी आमच्या जीवनामध्ये येतो, आमचे जीवन बदलते येशूच्या येण्याने. आम्ही पाहणार आहोत यामध्ये काय काय, या 11 वचनामध्ये काय काय बदललेलं आहे. आजच्या संदेशाचं शीर्षक आहे की येशूला जीवनात बोलवल्यावर नेमकं काय घडतं. तर पहिली 2 वचनं मी तुमच्यासाठी पुन्हा वाचतो. नंतर तिसऱ्या दिवशी गालिलातील काना येथे एक लग्न होते आणि येशूची आई तेथे होते. yeshu व त्याच्या शिष्यांनाही लग्नाचे आमंत्रण होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, काना या ठिकाणी एक लग्न होतं आणि प्रियानो त्या तिथं वचन सांगतं त्या लग्नाला येशूची आई त्या ठिकाणी होती आणि येशूला देखील, येशूला व त्याच्या शिष्यांना ही त्या ठिकाणी काय होतं, लग्नाचं आमंत्रण होतं. सर्वांनी म्हणा, येशूला देखील लग्नाचे आमंत्रण होते. हां, yeshu बिन बुलाय मेहमान नव्हता तिथं. येशूला काय होतं, आमंत्रण होतं. त्यांनी बोलवलेलं येशूला. येशूची आई ऑलरेडी तिथं होती, येशूच्या आईला आमंत्रण होतं, येशूच्या शिष्यांना होतं आणि अनेक लोकांना आमंत्रण होतं. ह्याचा विचार करा, त्या ठिकाणचा द्राक्षरस संपला. आमच्या इकडं ज्यावेळी एखाद्या लग्नातलं जेवण संपतं त्यावेळी तारांबळ उडतं. लोक म्हणायला लागतात, सांगायला लागतात, अहो जावा, शेवटची पंगत आहे, त्याच्यानंतर जेवण संपत आले, व्हायला किती वेळ लागेल समजणार नाही, जावा जावा जेवून घ्या, पहिला जेवण संपत येत आहे. आणि जेवण संपल्यानंतर काय तारांबळ उडते, बाकीचे लोक चेष्टा करत असतात. परंतु ज्या घरचं लग्न आहे, ज्या घरचा पुढारी आहे, त्याला वाईट वाटतं, आपण लोकांना बोलवलेलं आहे आणि त्यांना जेवण मिळत नाही आहे. प्रियानो, ही घटना साधी नाही आहे. आम्हाला वाटतं तेवढी सोपी नाही की yeshu आला आणि पाण्याचा चमत्कार केला. त्याची मागची जर पार्श्वभूमी पाहिली, जे लग्न होतं, ज्या कुटुंबातील व्यक्तीचं लग्न होतं, जो वर होता त्या वरापर्यंत पण देखील कानावर गेला असेल, अरे यांचा द्राक्षरस संपला, अरे यांचा द्राक्षरस संपला, काय वाटलं असेल, अरे यांच्या लग्नातलं जेवण संपलं, यांच्या लग्नातलं जेवण संपलं. लोकांनी चुळबुळ चुळबुळ चालू केले असेल आणि त्या ठिकाणी yeshu पण होता. पण त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केलेली की येशूला आणि त्याच्या शिष्यांना आमंत्रण दिलेलं होतं. पहिल्या 2 वचनामध्ये आम्हाला दिसतं की yeshu आणि येशूच्या शिष्यांना आणि ऑलरेडी त्या ठिकाणी येशूची आई मरिया त्या ठिकाणी होती. सर्वांनी म्हणा, येशूला आमंत्रण होते, येशूला आमंत्रण होते.
आणि yeshu पण आला आमंत्रण स्वीकारून. yeshu आमंत्रण स्वीकारून त्या लग्नामध्ये आला. आणि मग काय घडलं ते आम्ही पुढं पाहणार आहोत. काय घडलं आम्ही पाहणार आहोत आणि त्याच्यामधून आमच्या जीवनामध्ये काहीतरी बोध आम्ही घेणार आहोत. आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत, ज्यावेळी yeshu आमच्या जीवनात येतो, ज्यावेळी आम्ही येशूला आमंत्रण देतो, येशूला इन्व्हाइट करतो, जसं या पद्धतीनं या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं होतं, येशूला आमंत्रण दिलेलं होतं, त्याच पद्धतीनं ज्यावेळी आम्ही येशूला आमंत्रण देतो, काल बरेच लोक म्हणत होते एक कमेंट किंवा एक लाईक आली नाही. प्रियानो, मी सांगितलेलं होतं कुणी लाईक टाकायची नाही, कुणी कमेंट टाकायची नाही, फक्त येशूला बोलवायचं. आणि शेवटच्या इंटरसेशन प्रेयरमध्ये प्रत्येक व्यक्ती येशूला ये म्हणत होती. काल रात्री बरेच प्रियजन yeshu आ म्हणून ते येशूला आमंत्रण देत होते, आमंत्रण देत होते. ते साधंसुद्धा आमंत्रण नव्हतं, तर त्यांच्या जीवनातलं आमंत्रण होतं. त्यांच्या नावे देण्यासाठी ते त्याला इन्व्हाइट करत होते. आणि ज्यावेळी yeshu अनेकांच्या जीवनामध्ये येतो त्यावेळी प्रियानो काय घडतं आमच्या जीवनात? येशूला ज्यावेळी आम्ही बोलवल्यामुळं आमचे काय फायदे होतात, काय फायदे होतात आम्ही पाहणार आहोत. आज येशूला ज्यावेळी आम्ही बोलवतो आणि yeshu त्या लग्नात आला, तसंच येशूला जर आम्ही आमंत्रण दिलं आमच्या जीवनामध्ये, या जीवनी नौखेमध्ये, yeshu तुला आम्ही आमंत्रण देता, yeshu तू ये. आणि ज्यावेळी yeshu आमच्या जीवनामध्ये येतो तर yeshu नुसताच येऊन राहत नाही, त्या लग्नात तो सामील झालेला आहे. त्या ठिकाणी 2 वचनामध्ये आम्हाला दिसतं, तो आमच्या सर्व समस्यामध्ये सामील होतो, इन्व्हॉल्व होतो, इन्व्हॉल्व किंवा तो भाग घेतो आमच्या जीवनामध्ये. ज्यावेळी तो येतो त्यावेळी आमचे जीवन काय होतं, बदललं जातं. तो आमच्या जीवनामध्ये तो इन्व्हॉल्व होतो प्रियानो. ते आमच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यामध्ये तो भाग घेतो. ज्यावेळी त्याला आम्ही आमंत्रण देतो त्यावेळी तो आमच्या जीवनामध्ये येतो. फक्त आमंत्रण देऊन तो पाहुण्यासारखा बसत नाही प्रियानो, पाहुण्यांसारखा बसत नाही. लोक पाहुण्यासारखे बसतील, परंतु yeshu त्या ठिकाणी पाहुण्यासारखा बसत नाही. तर yeshu त्या ज्या समस्या असतील, अडचणी असतील, त्याची लेकरं असतील, तर त्यांच्याकडे त्या समस्येमध्ये, त्यांच्या सर्व गोष्टीमध्ये, कार्यक्रम असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, त्या सगळ्या गोष्टीमध्ये तो सामील होत असतो. सर्वांनी म्हणा, येशूला आमंत्रण दिल्यानंतर तो तुमच्या सर्व गोष्टीमध्ये सामील होतो किंवा सर्व गोष्टीमध्ये भाग घेतो म्हणू शकता तुम्ही. त्यांनी त्या ठिकाणी येशूला आमंत्रण दिलेलं आहे आणि येशून ते आमंत्रण स्वीकारून yeshu त्या ठिकाणी आलेला आहे, त्या लग्नात आलेला आहे. तिसरं आणि चौथं वचन मी वाचतो तुमच्यासाठी. मग द्राक्षरस संपला तेव्हा येशूची आई त्याला म्हणाली, त्याच्याजवळ द्राक्षरस नाही, त्यांच्याजवळ द्राक्षरस नाही. yeshu तिला म्हणाला, बाई, याच्याशी तुझा माझा काय संबंध, माझी वेळ अजून आली नाही. पण हे वाक्य तो बाई म्हणत आहे आपल्या आईला. कोण म्हणेल काय, ए बाई, रागानं म्हणतात, ए बाई तू गप बस, ह्याच्यासाठी वापरतात. परंतु yeshu या ठिकाणी म्हणत आहे, बाई तुझा आणि माझा काय संबंध.
आणि yeshu ह्या ठिकाणी सांगत आहे, माझी वेळ अजून आलेली नाही. माझी वेळ याचा अर्थ आहे येशूचं जर वधस्तंभावरचं मरण तो या पहिल्या चमत्कारामध्ये सूचित करत आहे. yeshu सांगत आहे, मी क्रुसावर जाणार आहे, तिथं मला मोळे खिळे मारले जाणार आहेत, माझं रक्त वाहिलं जाणार आहे आणि त्या रक्ताचं प्रतीक म्हणून तुम्ही द्राक्षरस म्हणून ते पिणार आहात. जो प्रभुभोजनाचा विधी आहे तो त्यापासून लागू होणार आहे. yeshu पहिल्या चमत्कारामध्ये आपला शेवट सांगत आहे, बाई तुझा आणि माझा काय संबंध, माझी वेळ अजून आलेली नाही आहे. माझं रक्त द्राक्षरस म्हणून जेव्हा आम्ही पितो चर्चमध्ये, आम्ही त्याच्या स्मरणार्थ जे द्राक्षरस पितो तो द्राक्षरस येशूच्या रक्ताचं स्मरण आहे, त्याची आठवण, त्यानं आपल्यासाठी बहुमूल्य वाहिलेलं त्याचं रक्त आहे, त्याचं प्रतीक म्हणून आम्ही तो द्राक्षरस पितो. प्रियानो, तिसऱ्या आणि चौथ्या वचनामध्ये आम्हाला दिसतं, त्याने त्या ठिकाणी म्हणलेलं आहे, बाई तुझा माझा काय संबंध, याच्याशी माझा काय संबंध, माझी वेळ अजून आलेली नाही आहे. प्रियानो, या वचनामध्ये आम्हाला काय दिसतं, जीवनामध्ये बऱ्याच समस्या येत आहेत. त्या ठिकाणचा द्राक्षरस संपलेला आहे. येशूची आई येशूकडे जाते आणि येशूला म्हणते, त्यांच्याजवळ द्राक्षरस नाही. ज्यावेळी yeshu त्या लग्नात आहे, ते मरिया त्याच्याकडे गेले आणि म्हणाले त्यांच्याजवळचा द्राक्षरस काय झालेला आहे, संपलेला आहे. तिने एक मोठ्या प्रकारची ही मोठी समस्या होती की छोटी समस्या होती हो त्या लग्नातली? त्या लग्नामध्ये सगळ्यात मोठी समस्या होती प्रियानो, सगळ्यात मोठी अडचण होती. लोकांना बोलवलेलं आहे, इतकी लोकं आमंत्रण दिलेले आहेत आणि लोकं आलेले आहेत आणि त्यांना वाढण्यासाठी जो द्राक्षरस आहे तो द्राक्षरस संपला. कारण इस्रायलमध्ये द्राक्षाची पिकं जास्त आहेत. त्या ठिकाणी आमच्याकडे आल्यानंतर काय करतात लोकं, चहा देतात, चहा देतात, कारण आमच्याकडे साखर जास्त आहे, ऊसाचं पीक आमच्याकडे जास्त आहे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी द्राक्षरस लग्नातला संपणे म्हणजे एक अपमानाचं प्रतीक आहे. जर सगळ्यांना जर बातमी झाली की यांच्या लग्नात गेलो आणि आम्हाला द्राक्षरस संपलेला मिळाला, तर प्रियानो त्यांचा खूप अपमान व्हायचा. या ठिकाणी आम्हाला दिसतं प्रियानो, त्या ठिकाणी एक मोठी समस्या उद्भवलेली होती आणि येशूची आई येशूकडे जाते आणि येशूला म्हणते त्यांच्याजवळ द्राक्षरस नाही. yeshu तिला म्हणाला, ते वाक्य मी पाहिलेलं आहे. परंतु ज्यावेळी जीवनामध्ये त्याच पद्धतीनं आमच्या जीवनामध्ये ज्यावेळी येशूला आम्ही आमंत्रण देतो, yeshu आमच्या जीवनामध्ये येतो, जीवनी नौकेमध्ये येतो. ज्या पद्धतीनं yeshu त्या तारवामध्ये गेलेला आहे, त्याच पद्धतीने ज्यावेळी yeshu आमच्या जीवनामध्ये येतो, ज्या आमच्या जीवनामध्ये बऱ्याच समस्या येतात, तो गीतकर्ता म्हणतो, तो गीतकर्ता पहिल्या दोन कडव्यामध्ये म्हणतो, असा सैतानी वारा येतो, धक्का हृदयाला देऊन जातो, पडे दुःखाचा डोंगर डोईवरी. असा सैतानी वारा येतो. अशी जीवनामध्ये वादळ उठतात, सैतानी वारे येतात आणि त्याच्याद्वारे अनेक समस्या प्रत्येकाने भेडसावायला लागतात. अनेक समस्या, कोणाची कौटुंबिक समस्या असेल, कोणाची कामाची समस्या असेल, कुणाला आजारपणाची समस्या असेल, कुणाच्या शिक्षणाची समस्या असेल, कुणाला कशा प्रकारची समस्या असेल माहीत नाही, परंतु सैतानी वारे येत राहतात, येत राहतात, येत राहतात. येशूच्या मागं चाललाय आणि समस्या येणारच नाही असं काय नाही, समस्या येणार येणार. पेत्र चालायला लागला, पाण्यावर चालायला लागला, परंतु वाऱ्याला तो वाऱ्याची त्याने भीती घेतली आणि मग तो बुडायला लागला. त्याचा विश्वास डळमळीत झाला प्रियानो. त्याच पद्धतीनं यांच्या लग्नातला जो द्राक्षरस संपल्यानंतर इतकी मोठी समस्या त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्याच पद्धतीनं आमच्या जीवनामध्ये बऱ्याच समस्या येतात, बऱ्याच अडचणी येतात, बरेच वादळं उठतात, बरेच सैतानी वारं येतात. असं समजा लोकांना वाटतं की आता ह्या वादळामध्ये आम्ही निभाव लागत नाही वाटतं, या वाऱ्यामध्ये आमचा निभाव लागत नाही वाटतं. बऱ्याच वेळा प्रश्न निर्माण होतो. परंतु प्रियानो, ज्यावेळी आमच्या जीवनामध्ये असे वारे येतात आणि yeshu जर आमच्यावर असेल, येशूने ज्या क्षणी त्या नावेमध्ये पाऊल ठेवला त्या क्षणाला ते वारं शमलेलं आहे, त्याच क्षणाला ते वारं थांबलेलं आहे. yeshu ज्यावेळी आमच्या जीवनामध्ये येतो, आमच्या समस्या, आमच्या अडचणी त्या त्याच्या होऊन जातात. प्रियानो, तो आमची काळजी स्वतःकडे घेतो. आम्ही पाचव्या वचनाकडे जाऊया. त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. काय सांगतं वचन? त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. हालेलुया. कुणाकुणाच्या जीवनामध्ये yeshu आहे? कुणाकुणाच्या जीवनामध्ये, कुणाकुणा जीवनाच्या नौकेमध्ये yeshu आहे? मग येशूनं जे सांगितले ते करायला पाहिजे का नाही? येशूची आई स्वतः त्या ठिकाणी म्हणत आहे की जे काही तो सांगेल, जे काही ते सांगेल तो काय करा, तुम्ही करा. प्रियानो, yeshu आमच्या जीवनात असतो. yeshu आमच्या जीवनात येतो आणि तो आमच्याशी बोलतो, तो आम्हाला काहीतरी सांगत असतो. कलसे 1:27 आम्ही पाहिलेलं आहे, प्रभू yeshu आमच्या आतमध्ये आहे आणि तो आतमधून पवित्र आत्म्याच्याद्वारे आम्हाला काही ना काहीतरी सांगत असतो, परंतु त्याचं ऐकणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याच्याशिवाय आमचं जीवन बदलणार नाही. आम्हाला पाचव्या वचनामध्ये दिसतं, तो साधारण गोष्टींना असाधारण गोष्टीमध्ये तो बदलतो. आम्ही पुढं पाहणार आहोत, ज्या साधारण गोष्टी आहेत त्या साधारण गोष्टींना असाधारण गोष्टीमध्ये तो बदलतो. पाणी साधारण आहे का हो? हां, पाणी साधारण आहे ना?
पाणी वाया घालवत नाहीत लोक, परंतु पाणी साधारण आहे. पाण्यात जपतात, पाणी जपून वापरतात. पाणी साधारण आहे प्रियानो, पाणी सर्वत्र मुबलक उपलब्ध आहे. परंतु द्राक्षरस असेल तर द्राक्षरस कोण हातपाय धुतं का हो? हां, साधारण आहे नाही. परंतु जे साधारण आहे त्याला असाधारणमध्ये बनवण्यासाठी हा कॅप्टन कार्य करतो. पाण्याचा द्राक्षरस, पाणी साधारण असते हो, परंतु पाण्याचं द्राक्षरस करणं आणि पाण्याचं द्राक्षरस तयार होणं ही असाधारण गोष्ट आहे, असाधारण गोष्ट आहे. आपण सहाव्या वचनाकडे जाऊया. तिथे वचन म्हणतं, तेथे पाण्याचे 6 दगडी रांजण यहूद्यांच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवलेले होते. त्यात 2-2 3-3 मन पाणी मावेल असे ते होते. तिथे रांजण होते, त्यामध्ये 2-2 मन 3-3 मन पाणी मावल असे तिथे होते. आम्ही तो रांजण याचा अर्थ आहे मोठमोठे जार होते, जार पाण्याचे जसे मोठमोठे जार असतात ना, त्या ठिकाणी मातीचे होते ते मोठमोठे जार होते. आणि ते जार, त्या जारामध्ये द्राक्षरस भरून ठेवला जायचा. प्रियानो, आज आमचं जीवन त्या जाराप्रमाणे आहे, त्या बुदल्याप्रमाणे आहे. त्याला बुदले पण शब्द आहे. जुने बुदले काय करतात, काही स्वीकारत नाहीत. हां, मला वचन माहीत आहे, मला हे आहे, मला ते आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतंय, त्या जुन्या बुदल्यामध्ये काय जात नाही. परंतु नवीन बुदलं असते, हां ब्रदरने हे शिकवले मी घेणार, आणि जरा हलते ते, जरा जागा करते, अरे इकडे जरा जागा आहे, ब्रदरने हे शिकवलंय, हे वचन शिकवलंय. नवीन बुदल्यामध्ये नवीन गोष्टी सारख्या सारख्या जास्त समावत असतात. नवीन झालेली लोकं नवीन गोष्टी स्वीकारत असतात. जुनी लोकं आता काय बाबा आम्ही त्याला आज आता काना नगरीचं सांगा लागला आहे, चमत्कार काय आम्ही पहिल्यांदा ऐका लागलोय. जुनं बदलं केव्हाही स्वीकारत नाही. सर्वांनी म्हणा, जुने बुदले असाल तर नवीन बुदले बना म्हणून सांगा. जुने बुदले असाल तर नवीन बुदले बना म्हणा. कारण ते नवीन बुदलं काय करतं, ताणतं ताणतं. आणि जुनं बुदले जे असतं ते काय करते, त्याला जर जास्त ताणवलं तर ते काय करते, फाडते. हां, जुनी पॅन्ट असली तर बसत नसलेली, वडावडी केली तर काय होणार, फाटणार. परंतु नवीन कापड असेल, नवीन पॅन्ट असेल तर त्याच्यात ताकद असते. हां, ते काय करते, सामावून घेते. त्याच पद्धतीनं जे पाण्याचे रांजण आहे, जे बुदले आहेत, ते आमचं जीवन आहे प्रियानो. आमचं जीवन हे त्या जारप्रमाणे आहे. ते जर साधारण ज्यावेळी असतं, परंतु त्या जारामध्ये, त्या बुदल्यामध्ये ज्यावेळी yeshu येतो, ज्यावेळी येशूला आम्ही आमंत्रण करतो आणि yeshu आमच्या जीवनामध्ये येतो, ते बुदलं साधारण राहत नाही. ते मोकळं बुदलं काय भरतं? भरलं जातं, भरलं जातं. प्रियानो, आमचं जीवन त्या पात्राप्रमाणे आहे. आम्ही मान सन्मानाचे पात्र आहोत. ज्यावेळी yeshu आमच्या जीवनामध्ये येतो, आमचं पात्र मान सन्मानाचं पात्र बनलं जातं. आणि 7 आणि 8 वचन मी एकत्र वाचतो आणि पुढं 2-3 वचनं आहेत, आपण बघून थांबणार आहोत. yeshu त्यांना म्हणाला, 7 आणि 8 वचन. yeshu त्यांना म्हणाला, रांजण पाण्याने भरा, आणि ते काठोकाठ भरले. मग त्याने त्यांना सांगितले, आता त्यातले काढून भोजन कारभाराकडे न्या. तेव्हा ते त्यांनी नेले. ज्या गीतामध्ये आम्ही म्हणतोय, पानी का द्राक्षरस द्राक्षरस करके ताकरस को चाक कर खोजा भोजा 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 म्हणजे भोजन बनवणारा, भोजा हुआ परेशान. ज्यावेळी हे दोन येशूनं ते प्रांजन पाण्याने भरायला सांगितले, काटोकाट भरले आणि त्याच्यानंतर ते भोजन कारभाराकडे घेऊन जावा म्हणून येशूनं सांगितलं. येशूनं सांगितलं की ते घेऊन जावा. आणि ज्यावेळी ते त्यानं चाकलेत प्रियानो, तो त्याचं डोकं फिरलं की इतकं सुंदर चव पहिला वाटला. कारण पहिल्यांदा माणसं काय करतात, चांगला चांगला वाढतात, नंतर मग नीरस वाढतात, जरा चव कमी येते. त्याच पद्धतीने या ठिकाणी आम्ही पाहू शकतो की तो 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 देखील आश्चर्यचकित झालेला आहे. प्रियानो, त्या ठिकाणी नंतर मात्र ज्यावेळी yeshu आला आणि येशूने चमत्कार केला, yeshu ज्यावेळी त्या लग्नामध्ये आल्यानंतर आणि जेव्हा येशूने सांगितलं जावा हे जार घ्या आणि भोजन कारभाराकडे जावा, त्यावेळी सर्व लोक काय झाले? बिझी झाले. सर्व लोक, सर्व म्हणा, सर्व लोक बिझी झाले. कशामध्ये बिझी झाले? द्राक्षरस पिण्यात, वाढण्यात बिझी झाले. कारण त्यांचा सप्लाय करणारा कुठं होता? त्यांच्या मागं होता. ज्यानं 5 भाकऱ्या 2 माशावर आशीर्वाद मागितला आणि टोपल्यावर टोपल्या, टोपल्यावर टोपल्या, टोपल्यावर टोपल्या, टोपल्यावर टोपल्या. yeshu मागं उभा राहतो, वाढणारे दमले असतील, 12 टोपल्या शिल्लक राहिल्या परत. हे येशूचं काम आहे. आणि या ठिकाणी देखील आम्ही बघतो अनेक लोक बिझी झालेत. yeshu मागे असतो, yeshu ज्यावेळी आमच्या जीवनात असतो ते तो आम्हाला बिझी करून टाकतो, तो बिझी करून टाकतो. आज देवाच्या राज्यासाठी आमचं जीवन बिझी आहे, बिझी करून टाकतो, कारण आमच्या मागे yeshu आहे, yeshu आमच्या जीवनात आहे. आणि yeshu ज्यावेळी मागं उभारून कार्य करतो तेव्हा अनेक लोक बिझी होतात. ते लोक जाऊन बिझी झालेले आहेत. आणि तो द्राक्षरस भोजन कारभारी तो देखील आश्चर्यचकित झालेला आहे. प्रियानो, आपण 9व्या वचनाकडे जाऊया. त्या द्राक्षरस बनलेले पाणी भोजन कारभाराने जेव्हा चाखले, तिथं शब्द काय वापरला बघा, द्राक्षरस बनलेले पाणी भोजन कारभाराने जेव्हा चाखले, तो द्राक्षरस कोठला आहे हे त्याला ठाऊक नव्हते, पण पाणी काढणाऱ्या चाकरांना मात्र ते ठाऊक होतं. तेव्हा भोजन कारभाऱ्याने वराला बोलवून म्हणाला, त्या भोजन कारभाऱ्यानं वराला बोलवलं आणि त्यानं त्यांना सांगितलं की प्रत्येक मनुष्य पहिल्याने चांगला द्राक्षरस वाढतो आणि लोक येथेचे प्याले, मग तो काय करतो? नीरस वाढतो. तू तर चांगला द्राक्षरस आत्तापर्यंत ठेवलेला आहेस. आणि त्या वराचा काय झाला? मी मगाशी सांगत होतो, त्या लग्नाचा प्रश्न त्या वरापर्यंत गेला असणार आहे. त्या नवऱ्याला काय वाटलं असेल हो, त्या वराला द्राक्षरस लग्नातला माझ्या संपला, काय वाटलं असेल त्या? प्रियानो, या ठिकाणी आम्ही पाहत आहोत 9व्या वचनामध्ये yeshu आल्यानंतर आमच्या जीवनामध्ये तो वर डोक्याला हात लावून बसलेला असेल, काय बोरिंग गोष्ट झाली माझ्या जीवनामध्ये, काय अवघड गोष्ट झाली, माझा द्राक्षरस संपला माझ्या लग्नातला. हां, प्रेशर आलं, पियुष ब्रदर म्हणतात प्रेशर आलं त्याच्यावर, त्याच्यावर टेन्शन आलं, त्याच्यावर दबाव आला, काय मी वर आहे, आता लोक मला भेटत आहेत आणि माझ्याच लग्नातला द्राक्षरस संपला. त्याच्यावर प्रेशर आलं प्रियानो, आणि तो बोर झाला, तो बोर झाला, काय कंटाळा आला आता, तर काय करायचं, वैतागला. येईल ते माणसं म्हणा लागलेत, अरे तुझ्या लग्नातला द्राक्ष संपला. लोकांची कुजबूज चालू झाली, चालू झालं, त्याचं सगळं लक्ष. लोक नॉर्मल जरी बोलत असतील तरी ह्याचं याला वाटतं अरे ते द्राक्षरसाविषयी बोलतायत. हां, आयुष्यभर तो म्हणणार माझ्यावर धब्बा लागेल, आयुष्यभर त्याच्या लक्षात राहील की माझ्या लग्नातला द्राक्षरस संपला. प्रियानो, परंतु yeshu त्या ठिकाणी होता हो, yeshu त्या ठिकाणी होता. yeshu आल्यानंतर आमच्या जीवनामध्ये जे बोरिंग आहे, द्राक्षरस संपणं बोरिंग आहे का चांगला आहे? ह्या द्राक्ष संपला संपला म्हणून कोण उड्या मारणार आहे काय? मारणार कोण उड्या? द्राक्ष संपला एक तसा जावा आता घरला म्हणेल कोण? नाही, काय बाबा माझ्या द्राक्षरस संपला, किती बोरिंग त्याला वाटत असेल. परंतु ज्यावेळी yeshu आमच्या जीवनामध्ये येतो, जे बोरिंग आहे ते काय होतं? एक्सायटिंग होतं. एक्सायटिंग याचा शब्द काय अर्थ आहे मराठीमध्ये? लोकांना उत्सुकता लागते, अरे काय द्राक्षरस पहिला पण चांगला दिलाय आणि त्याच्यापेक्षा जास्त चांगला आत्ता दिलाय. ज्या बोरिंग गोष्टी होत्या त्या वराच्या जीवनातल्या त्या निघून गेल्या. तो एक्सायटिंग झाला, बघा भोजन करा बरं त्या डाला. आणि तो म्हणायला लागलाय, त्या वराकडे येऊन म्हणत आहे, प्रत्येक मनुष्य पहिल्यानं चांगला द्राक्षरस वाढतो आणि लोक येथेचे प्याले म्हणजे तो नीरस वाढतो. तू तर चांगला द्राक्षरस आत्तापर्यंत ठेवला आहेस. त्या वराचं काही काम नव्हतं. हे काम कोणाचं होतं? हे काम कोणाचं होतं? त्या येशूचं होतं. आणि त्या लग्नामध्ये कोण आलेला होता? yeshu आलेला होता. त्या वरानं कुणाला बोलवलेलं होतं? येशूला आमंत्रण दिलेलं होतं. आणि ज्या जीवनामध्ये yeshu आहे गुडघे दुखा लागले तर हां, yeshu आमच्या जीवनात असल्यावर गुडघा थांबणार का नाही? थांबणार, थांबणार प्रियानो. ज्यावेळी yeshu आमच्या जीवनात येणार, आमचं जीवन बोरिंग नाही तर लोकांसाठी एक्सायटिंग होणार. आमचं जीवन एक्सायटिंग होणार. yeshu आल्यानंतर आमचं जीवन बोरिंग नाही राहणार, तर आमचं जीवन लोकांसाठी आकर्षक बनणार. एक्सायटिंग लोक आम्हाला आमच्याकडे एक्सायटिंगनं पाहणार लोक. 10वं वचन वाचूया आपण. प्रत्येक मनुष्य पहिल्यानं चांगला द्राक्षरस वाढतो आणि लोक येथेचे प्याले म्हणजे नीरस वाढतो, तू तर चांगला द्राक्षरस आत्तापर्यंत ठेवला आहेस. प्रियानो, yeshu आल्यानंतर कोणत्याही गोष्टीला एंड नाही. ह्या 10व्या वचनामध्ये काय सांगते, तू भोजन कारभारी काय म्हणत आहे, तू तर पहिल्याने चांगला द्राक्ष वाढलास, लोक येथेचे प्याले म्हणजे लोक नीरस वाढतात, तू तर चांगला द्राक्ष आत्तापर्यंत ठेवला आहेस. आत्तापर्यंत भोजन कारभाराला काहीच कळालं नाही, द्राक्ष संपला का नाही. तो म्हणत आहे, अरे तू चांगलं काम केलंस. एंड झाला का तिथं? भोजन कारभाराच्या दृष्टीनं फक्त त्या yeshuला, yeshuच्या आईला आणि जे रांजण भरणारे, पाणी भरणारे लोक होते त्यांना आणि जे कोण तिथले त्यांचे घरचे असतील त्यांना माहीत असेल, परंतु तो भोजन कारभाराला देखील माहीत नाही की तो द्राक्षरस संपलेला आहे. प्रियानो, yeshu ज्यावेळी आमच्या जीवनामध्ये येतो, आमच्या जीवनाला एंड नाही. सर्वांना म्हणा, yeshu आमच्या जीवनामध्ये आल्यानंतर कोणताच एंड नाही, कोणताच एंड नाही. तर ड्रायनेस जो ओला म्हणजे सुकापणा तो नाही तर आमच्या जीवनामध्ये ओलावा येणार. आम्ही ओले नाही तर प्रियानो ओले राहणार, सुके नाही तर आम्ही ओले राहणार. माझ्या नावेत yeshu असता मला नाही कशाची चिंता. मला चिंता आहे का व्यवसायाची? नाही. मला नोकरीची चिंता आहे काय? मला कुटुंबाची चिंता आहे काय? नाही. कारण माझ्या yeshuमध्ये कोण आहे? सर्व म्हणा, yeshu आहे, yeshu आहे. ज्या ठिकाणी yeshu आहे त्या ठिकाणी नो कॉम्पिटिशन, नो एंडिंग. ज्या ठिकाणी yeshu आहे, कारण माझा व्यवसाय तो माझा राहत नाही, म्हणजे yeshu माझ्यामध्ये येतो, yeshu काम करतो. जेव्हा आमचा व्यवसाय, आमचं नोकरी, आमचं उदरनिर्वाह साधन असू दे, आमची शेतीबाडी असू दे, आमची काही उत्पन्नाचं साधन असू दे, ज्यावेळी yeshu आमच्या जीवनात येतो, या ठिकाणी आम्ही बघत आहे, त्या ठिकाणी yeshu आमंत्रण दिल्यानंतर yeshu आलेला आहे. या लग्नातलं सर्व द्राक्ष संपलेलं आहे, मोठीच्या मोठी समस्या निर्माण झालेला आहे, परंतु yeshu आल्यानंतर ती समस्या कोणाची बनली हो? आईला म्हणत आहे, माझा तुझा काय संबंध?
परंतु ही समस्या प्रियानो येशूला बघवलं जाणार नाही. त्याची लेकरं जर अडचणीत असतील, समस्येत असतील, दुःखात असतील, yeshu कालच्या दाखल्यामध्ये मी पुन्हा आवर्जून सांगतो, yeshu जमिनीवर होता आणि लोक पुढे गेलेले होते. आणि येशूला त्या 5000 भाकरी 5000 लोकांना जेवण घातल्यानंतर ते येशूला बळजबरीनं पकडून त्याला राजा म्हणून घोषित करणार होते. येशूनं ओळखून येशूनं तिथून पळ काढलेले आहे. yeshu तिथून पळून डोंगरात गेलेला आहे. शिष्यांना सांगितलं तुम्ही पुढं जावा, मी येतो. आणि yeshu त्या ठिकाणी पळून गेलेला आहे. आणि yeshu जाऊन डोंगरामध्ये प्रार्थना करत बसलेला आहे. आणि मध्यरात्रीच्या सुमारापर्यंत येशूची प्रार्थना 10 मिनिटाची आणि 5 मिनिटाची नव्हती, तासन तासाची प्रार्थना होती. देव असताना तो प्रार्थना करत होता. तो पवित्र आत्म्यावर डिपेंड होता, तो देवाशी बोलत होता. आणि मग तो जहाजातून हे पुढं लोकं गेल्या, ते दमलेत, वल्ली मारून, सचिन दादा मस्त गाणं म्हणत होते, वल्लव रे वल्वल वलवून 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 ते वल्ली मारून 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 ते थकलेले होते. आणि yeshu त्या ठिकाणावरून त्याच्या पुढून जाण्याचा येशूचा बेत होता. पण yeshu जाता जाता बघतोय, अरे माझे शिष्य वादळ वाऱ्यामुळे यांना पुढं जाता येत नाही. आणि मग yeshu जवळ यायला लागला. yeshu जवळ जसं येईल तसे घाबरायला लागलेत, अरे भूत आहे, भूत आहे, भूत आहे. yeshu म्हणला घाबरू नका, मी आहे. आणि येशूला बघून जो उतावळा माणूस होता तो पेत्र म्हणला, गुरुजी तुम्ही असाल तर मला आज्ञा करा, मी तुमच्याकडे येतो, तुम्ही असाल तर. काय वाक्य आहे बघा त्या ठिकाणी, वाचून बघा, तुम्ही असाल तर. आणि मग थोडा वेळ चालत गेल्यानंतर खाली लक्ष गेलं, वाऱ्याकडे लक्ष गेलं आणि तो भ्याला आणि तो खाली पाण्यात बुडू लागला. पण तो येशूनं प्रियानो हात सोडला नाही. तुम्ही हात सोडाल, तुम्ही येशूला बाजूला काढाल, परंतु माझा yeshu कुणाला सोडत नाही, माझा yeshu कुणाला टाकत नाही. माझा yeshu तुमच्यावर सदैव प्रेम करतो, कारण तुम्ही त्याची लेकरं आहात. त्यानं तुम्हाला मोलानं विकत घेतलेलं आहे प्रियानो. yeshu आमच्या जीवनामध्ये आल्यानंतर त्याला एंड नाही प्रियानो, एंड नाही. 11 वचन वाचून आपण थांबणार आहोत. 11 वचन सांगतं, येशूने गालिलातील काना येथील आपल्या चिन्हाचा प्रारंभ करून आपले गौरव प्रगट केले आणि त्याच्या शिष्याने त्याच्यावर विश्वास ठेवला. प्रियानो, आज yeshu तुमच्या घरातून, तुमच्या जीवनातून चमत्काराला सुरुवात करणार आहे. आज तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तो त्याचं गौरव प्रकट करणार आहे. yeshu या 11 वचनामधून आम्हाला हाच देत गोष्ट सांगत आहे की ह्या जो चमत्कार त्यानं प्रारंभ केला तो चमत्कार आज तुमच्या फॅमिलीमधून, तुमच्या जीवनामधून, तुमच्या शहरामध्ये, सर्व तुमच्या जीवनामध्ये तो करण्यासाठी तयार आहे.